नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या YouTube चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये तुमचे काही मी कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे. पहा, त्याच्यावर तुम्ही बऱ्याच वाक्यरचना तुमच्या रोजच्या वापरातल्या तुम्ही बनवू शकता. त्यामुळे मी टायटल काय दिले हे लक्षात ठेवा, 100% तुम्ही इंग्रजीतच बोलणार. पहा, आता तुम्ही सगळे मोठे झाल्यात, तुम्ही तुमच्या लहानपणीचा एक दिवस आठवा, म्हणजे काही दिवस आठवा तुम्ही, की तुम्ही जे लहानपणी जे तुम्ही गावातलं दृश्य पाहिलेलं आहे आणि आता तुम्ही जे पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये काही फरक राहतो आहे की नाही. ज्या ठिकाणी पहिली घरं नव्हती आता तिथं काय घरं झाली, ज्या ठिकाणी पहिली झाडं नव्हती तिथं आता झाडं लावली गेलेली आहेत, राईट. म्हणजे काही ना काहीतरी चेंजेस होतात. मग अशा वेळेस तुम्हाला बघा, एक वाक्य तुम्ही नेहमी म्हणता, अरे यार इथं आहे ना एक पहिलं झाड असायचं, अरे हा इथं एक मंदिर असायचं, हा इथं एक घर असायचं, आहे की नाही. मग ही वाक्यरचना जेव्हा तुम्ही मराठीमध्ये बोलता मग त्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार, मग त्यासाठी तुम्हाला एक कन्सेप्ट वापरायचा, used to be. Okay, there used to be a temple here, म्हणजे इथं एक मंदिर असायचं, आहे की नाही, इथं एक मंदिर असायचं म्हणजे जे की आता नाहीये. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे, there used to be a temple. आता ह्या टेम्पलच्या ऐवजी तुम्ही, आता मी इथं बघा हाऊस घेतले, तुम्ही कुठलेही काही म्हणजे तुम्हाला जे वाटते ते घेऊ शकता. जसे बघा, there used to be a shop here, म्हणजे इथं एक दुकान असायचं, आहे की नाही. There used to be a school here, म्हणजे इथं एक शाळा असायची, आहे की नाही. There used to be a chowk here, म्हणजे इथे एक चौक असायचा, आता चौक म्हणून तिथं रस्ता झाला असेल. Okay, there used to be a तुम्ही लायब्ररी म्हणजे हिअर, म्हणजे इथं काय पहिले एक लायब्ररी असायची. म्हणजे जेवढे तुम्ही इथं ह्याच्याऐवजी तुम्ही इथे ऍड करणार तुमच्या तेवढ्या वाक्यरचना बनत जाणार. मी फक्त दोनच घेतले. There used to be a house here. आता टेम्पल म्हणजे काय, मंदिर. ओके, टेम्पल म्हणजे काय, मंदिर, आणि हाऊस म्हणजे काय, घर. बघा, there used to be a house here म्हणजे इथं एक घर असायचं, ओके, की आता ते नाहीये. म्हणजे इथं असायचं असं ज्यावेळेस मराठीमध्ये येतं तेव्हा तुम्हाला काय कन्सेप्ट वापरायचा आहे, there use to be. लक्षात ठेवा, पाठ करा, ह्याला तुम्ही लिहून पाठ करा, नंतर तुमच्या डेली रुटीनमध्ये वापरा, त्याच्या वाक्यरचना बनवा, तुमच्या काही जे काही सिनियर्स असतील किंवा टीचर्स असतील त्यांच्याकडनं चेक करून घ्या. काय डाऊट असेल तर, कुठं माध्यम नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. नंतर बघा अजून एक नंतरचा कन्सेप्ट आहे, do you think. बघा, आपण नेहमी म्हणतो ना की अरे तुला काय वाटतं, तुला वाटतं का, है की नाही, तुझं मत काय. मग हे ज्या वाक्यरचना आहेत ह्यासाठी तुम्हाला एक बेसिक कन्सेप्ट आहे का, do you think, तुला वाटतं का, it is necessary म्हणजे हे महत्वाचं आहे किंवा हे आवश्यक आहे, हे तुला वाटतं का, आहे की नाही. आपण म्हणतो ना अरे तुला काय वाटतं याच्याबद्दल, हे महत्वाचं आहे की नाही. या मराठीतल्या दोन वाक्यरचना झाल्या, बरोबर. मग तेव्हा इंग्रजीमध्ये बोलताना तुम्हाला हे एकच ह्याच्यामध्ये बोलून दाखवायचं, म्हणजे do you think it is necessary, हे महत्वाचं आहे तुला वाटतं का? राईट. अशी जेव्हा वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला हा कन्सेप्ट सुरुवातीला तिथं काय करायचं, do you think हे घ्यायचं म्हणजे घ्यायचंच. त्याच्यानंतर it is हे घ्यायचं म्हणजे घ्यायचं. ह्याच्यानंतर तुम्ही जे काही तुम्हाला वाटतंय, जसे की बघा, do you think it is possible, हे शक्य आहे असं तुला वाटतं का, हे की नाही. पण इथं तुम्हाला काय की जे असे शब्द म्हणजे नेसेसरी, इम्पॉर्टंट किंवा इम्पॉसिबल, हे जे काही असे वर्ड्स आहेत तुम्हाला माहिती असले पाहिजे. थोडासा सराव करा, येऊन जाईल तुम्हाला. ओके, फक्त तुम्हाला इथपर्यंत माहिती असलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जे हे तुम्ही शब्द तिथं ऍड करून त्याच्या अनेक वाक्यरचना बनवू शकता. जसे की बघा, इथं मी दोन वाक्यरचना दिल्यात. इम्पॉसिबल म्हणजे हे अशक्य आहे तुला वाटतं का, राईट. आता इथं थिंकचा तुम्हाला मी अर्थ सांगतो मित्रांनो. थिंकचा इथं अर्थ आहे, याचा फर्स्ट आणि सेकंड फॉर्म तुम्हाला दोन्ही लिहून देतो. बघा, फर्स्ट फॉर्म आहे थिंक, सेकंड फॉर्म थॉट आणि थर्ड फॉर्म पण थॉट. याचा पहिला अर्थ आहे विचार करणे आणि दुसरा अर्थ काय म्हणजे वाटणे, म्हणजे आपल्या अंगाला वाटणे नाही. जसे की बघा इथं नाही का, do you think, तुला वाटतं का, असं ज्यावेळेस आपण अर्थाने वापरतो त्यावेळेस थिंक वापरायचं आहे. ओके, जसे की बघा त्याची दुसरीच वाक्यरचना, do you think it is impossible. Impossible म्हणजे काय, अशक्य, बरोबर. हे शक्य आहे असं तुला वाटतं का, हे अशक्य आहे असं तुला वाटतं का, राईट. म्हणजे असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं, ही वाक्यरचना. ओके, बघा कन्सेप्ट लक्षात घ्या, सॉरी, कन्सेप्ट लक्षात घ्या, तुम्हाला इंग्रजी ही सोपी जाईल एकदम बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी. त्यानंतरच पहा, बघा इथं पण बघा, थिंकचा अर्थ काय झालाय, वाटणे. इम्पॉसिबल म्हणजे अशक्य. तुम्ही हे शब्द, ह्या वाक्यरचना तुमच्या वहीमध्ये लिहा आणि याचे भरपूर सराव करा. Okay, I think we should leave now. आता इथं थिंकचा आपण अर्थ वाटणे हेच अर्थाने घेतलेले. I think मला वाटतं, we should leave now. आता लिव्ह म्हणजे काय, लिव्हचे दोन अर्थ होतात बघा. पहिला अर्थ त्याचा, आधीच आपण सेकंड, थर्ड आणि फर्स्ट फॉर्म पाहू. सोडणे होतो पहिला अर्थ याचा. नंतरचा अर्थ आहे जाणे. ओके, बघा, I think we should leave now. नावचा अर्थ आहे आता.
Okay, what do you say? बघा, व्हॉटचा अर्थ काय? ओके, से. आता सेचा पण तुम्हाला तिन्ही फॉर्म लिहून देतो. फर्स्ट फॉर्म आहे से, सेकंड आहे सेड, थर्ड पण आहे सेड. त्याचा आहे म्हणणे. ओके, त्याचा अर्थ आहे म्हणणे. बघा, I think मला वाटतं, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे म्हणून हे वाक्य तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स मधले. त्याच्यानंतर हे आहे जी शुड, इथं शुड वापरले आपण, एक मॉडल ऑक्झिलरी आहे ते आणि त्याचा अर्थ होते की करायला पाहिजे किंवा झालं पाहिजे. बघा, we should leave now म्हणजे आम्ही आता निघालं पाहिजे किंवा गेलं पाहिजे. What do you say म्हणजे तुम्ही काय म्हणता, आहे की नाही? मला वाटतं की आम्ही आता निघायला पाहिजे. What do you say म्हणजे तुम्ही काय म्हणता. ओके, असं ज्यावेळेस हे जे वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला काय ही वाक्यरचना वापरा, ह्यातले कन्सेप्ट लक्षात घ्या, शब्द लिहून घ्या. त्यानंतरचं पहा, there is no need to shout. आता बघा, शाउटचे पण तीन फॉर्म पडतात. शाउट म्हणजे काय? ओरडणे. फक्त तुम्हाला शाउटच्या पुढे काय करायचं? ईडी लावायचे. त्याच्या पुढे तुम्हाला काय करायचे? ईडी लावायचे. ओके, म्हणजे शाउटेड, शाउटेड, म्हणजे तुमचा फर्स्ट फॉर्म आणि सेकंड फॉर्म पण होऊन जाईल. There is no need to shout म्हणजे ओरडण्याची गरज नाही. I can hear perfectly well म्हणजे मला व्यवस्थित चांगलं ऐकू येतंय, मला काय ओरडायची गरज नाही. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याला, अरे ओरडून सांगू नको रे बाबा, मला येते व्यवस्थित ऐकायला. अशा वेळेस तुम्हाला वाक्यरचना वापरायची असेल तर मराठीत अशी वाक्यरचना असेल तर इंग्रजीमध्ये त्याला तुम्ही असं बोला, there is no need to shout, I can hear perfectly well. आता बघा, ह्याच्यामध्ये परफेक्टली हे वेल, वेलची बघा, एक वेल म्हणजे आपण काय पाहतो? चांगलं. दुसरं वेल म्हणजे काय? विहीर. विहीर काय? विहीर. आपले जे शेतामध्ये जी विहीर असते ना त्याला पण वेल म्हणलं जातं. ओके, लिहून घ्या त्याचा अर्थ. नंतर आहे I can't stop now, sorry, I can't stop now म्हणजे मी थांबवू शकत नाही आता. My friends are waiting for me. आता स्टॉप, स्टॉप म्हणजे काय? थांबणे. I can't stop म्हणजे मी थांबवू शकत नाही. नाव म्हणजे आता. माय फ्रेंड्स, माय फ्रेंड्स म्हणजे माझे मित्र, आर वेटिंग. आता इथं एक मित्र नाहीये, अनेक आहेत, म्हणून इथं काय वापरले? आर. जर इथं एक असता माय फ्रेंड, मग इथं काय झालं असतं? इज घ्यावं लागलं असतं तुम्हाला.
Okay, my friend is waiting for me. आता फॉर मी म्हणलं तर काय बघा याचा अर्थ, फॉर मी म्हणजे माझ्यासाठी किंवा करिता किंवा माझ्याकरिता. काय? फॉर मी आउटसाइड म्हणजे <laughs> मी आता थांबू शकत नाही स्वतःला, कारण की माझे मित्र बाहेर माझी किंवा माझ्यासाठी वाट पाहत आहेत. माझा मित्र माझी वाट पाहत आहे. एक मित्र असेल, जर अनेक असतील तर इथं एस लावा आणि इसच्या ऐवजी आर, म्हणजे अनेक वचन असेल तर आर. म्हणजे बघा मी स्वतःला आता थांबू शकत नाही, आता माझे मित्र माझ्यासाठी बाहेर वाट पाहत आहेत. ओके मित्रांनो, तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, do you think, इथं के पाहिजे, do you think it is important? पहा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आणि काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये पण तुम्ही करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण शब्दार्थ घेऊ. बरेच दिवस झाला आपण शब्दार्थांवर सेशन घेतलेलं नाही, तर शब्दार्थ घेऊ. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.